जय महाराष्ट्र, जय विदर्भ. विधानसभेत कृषी मंत्री रमी सर्कलमध्ये पत्ते खेळाचं काम करत आहेत. अनेक दिवसापासून या विधानसभेत हानीमारीसारखे प्रकार आणि शिवीगाळीसारखे प्रकार विधानसभेत चालू आहेत. अरे हे विधानसभा आहे की डान्स बार आहे? सामान्य माणसाचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न या विधानसभेत मांडायला पाहिजेत, पण त्यावर आज चर्चा होताना दिसत नाही. आणि हे आमदार रमी सर्कल हाणामारी आणि शिवीगाळ करून या महाराष्ट्राला कलंक लावण्याचं काम करत आहेत. अशा आमदारांना घरी बसवण्याचं काम केलं पाहिजेत हेच आवाहन करतो. एक काळ अरे शेतकऱ्यांना चांगलं पाणी जर पडलं तर पेळ्या वाट्याचं काम वसंतराव नाईकसारख्या व्यक्तीनं केलं, पण तेच आज या महाराष्ट्रातले विधानसभेतले हे आमदार रमी सर्कलसारखे गेम खेळतात, हानीमारी करतात, वेटरला मारहाण करतात, विधानसभ विधानसभेसमोर शिवीगाळ करून, हानीमारी करून, दांगडो करून एकामेकाला मारहाण करत करत आहेत. हे चित्र गेल्या अनेक दिवसापासून या महाराष्ट्राचं आपल्याला पाहायला मिळते. तात्काळ हे थांबलं पाहिजेत, नाहीतर या महाराष्ट्राचे हे विधानसभेचे जे सरकार आहे ते घरी बसवण्याचं काम केलं पाहिजेत. यायले जर जनतेचे काम करायचं नसतील तर तात्काळ यांनी राजीनामा देऊन खुशाल घरी आपल्या मनमानी कारोबार करावे, पण महाराष्ट्राचं वाटोळं करायचं काम तुम्ही करू नका अशी आम्ही महाराष्ट्राच्या वतीनं मागणी करतो. आणि तात्काळ या कृषी मंत्र्याला घरी बसवण्याचं काम केलं पाहिजेत. हा कृषी मंत्री आहे की रमी मर रमी सर्कलचा मंत्री आहे हे सुद्धा जाहीर करायचं काम केलं पाहिजेत. लाज वाटू द्या जराशी. कोकाटे विधानसभेत बसून पत्ते खेळाचं रमी सर्कलमध्ये काम करता, विधानसभेत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काही मुद्दे मांडा, नाहीतर या कृषी मंत्री पदाचा राजीनामा द्या अशी आम्ही मागणी करतो. या कोकाटेचा मी निषेध करतो. आणि हे आमदार जरी या ठिकाणी माजलेल्यासारखे वागत असतील तर या आमदारांना धडा शिकवण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेनं केलं पाहिजेत हेच आवाहन करतो. जय महाराष्ट्र, जय विदर्भ.